मुंबईमधल्या घाटकोपर प्रांतामध्ये म्हणतात त्या संप्रत काळामध्ये santgadagebaba कीर्तनाला उभे राहिले. एक अर्ध्या तासाचं kirtan गाडगेबाबांचं झालं म्हणतात. आणि जुन्या काळी मोबाईलची सुविधा नव्हती, फोनची सुविधा नव्हती, निरोपची सुविधा नव्हती, त्यात वाली तार वगैरे काहीतरी आली असेल. निरोप घेऊन त्या ठिकाणी एक माणूस त्या ठिकाणी आला. kirtan बाबांचं kirtan त्या ठिकाणी रंगात आलं होतं. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. एका माणसानं तार घेतली, ती वाचली, गाडगेबाबांच्या हातामध्ये दिली, गाडगेबाबांनी वाचले आणि तारेवरती एका ओळीचा मजकूर असा होता, बाबा तुमच्या एकुलत्या एका मुलाचं तुमच्या गावाला निधन झालेलं आहे, तो मयत झालेला आहे, कृपा करून kirtan तुम्ही थांबवा, तुमची नेण्याची व्यवस्था मी या ठिकाणी करतो. बाबांनी ती तार वाचली, अशी म्हणतात चुरगळले, खाली टाकून दिले आणि एक शब्द संपदा फक्त त्या ठिकाणी वापरली की असे किती मेले कोट्यानुकोटी का रडू मी एकट्यासाठी. याचा अर्थ असा, गाडगे बाबांचं आपल्या एकुलत्या एका मुलावर प्रेम नव्हतं का? प्रेम निश्चित प्रकारे होतं, पण माझा मुलगा जर आता मेलाच असेल तर मी जाऊन तो काही जिवंत होणार नाही. माझं kirtan ऐकण्यासाठी, देवाचं अंतरंग समजून घेण्यासाठी तर माझ्यासमोर हे निष्ठावंत भाविक जर बसले असतील तर एका तासाचं kirtan मला करू द्या, नंतर मला गावाला सोडण्याची व्यवस्था करा, असं सांगणारे कीर्तनकार आणि त्यांच्या नावावरती महाराष्ट्र शासनानं santgadagebaba ग्राम स्वच्छता अभियान राबवलं. हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराचे. विठाला विठाला.